हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 2025चा प्रारंभ होणार आहे आणि या दिवशी बुधवार आहे, तर उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. 2024 मध्ये झालेल्या चुका टाळून 2025 मध्ये त्या सुधारून नवीन संकल्पाची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे. इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, स्वप्न, संकल्प घेऊन नवीन वर्ष 2025 हे सुरू होत आहे. तर या 2025 नवीन वर्षाची सुरुवात बुधवारी होत आहे आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात, नवीन कामाचा प्रारंभ प्रथम विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या पूजनाने केला जातो आणि बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे. त्यामुळे हे 2025 वर्ष अधिकच लाभदायक आणि शुभ असणार आहे. गणपती बाप्पा हे आराध्य दैवत आहे, तसंच गणपतीला बुद्धीची देवता मानलं जातं. गणपती बाप्पा ही प्रेरणा देणारी देवता मानली जाते आणि म्हणून उद्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला गणपतीला ही 1 वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे सर्व कामात आपल्याला यश मिळेल. बाप्पांच्या कृपेने सर्व संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, नवीन वर्ष हे सर्वांसाठी खूप महत्त्वाचं असतं. नवीन वर्षामध्ये आपले अनेक संकल्प असतात, अनेक इच्छा असतात, तर त्या इच्छा आपल्याला नवीन वर्षामध्ये पूर्ण करायच्या असतात. तर या इच्छा पूर्ण होण्यासाठी, यश मिळवण्यासाठी आपल्याला कष्ट हे आवश्यक करायचे आहेत. कष्ट आणि मेहनतीसोबतच आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे असतात. जर आपण या नवीन वर्षाची सुरुवात काही चांगल्या गोष्टींनी केली तर नक्कीच आपल्याला येणारं वर्ष हे खूप चांगलं आणि आनंदात जाईल. नवीन वर्षामध्ये आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तसेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि गणपती बाप्पा हे विघ्न संकट दूर करणारे देवता मानले जातात. जर आपण या दिवशी बाप्पांना ही 1 वस्तू अर्पण केली तर बाप्पांच्या कृपेने सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. गणपती बाप्पांच्या केवळ नामस्मरणाने सकारात्मकता येते, एक चैतन्य ऊर्जेचा संचार होत असतो. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना प्रथम गणपती बाप्पांचं स्मरण केलं जातं. बुधवारी गणपती बाप्पांचं विशेष पूजन आणि उपाय जर आपण केले तर गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तर तुम्हाला उद्या बुधवारी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे आणि आपल्याला आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. जशी तुम्ही नेहमी पूजा करता तशी तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. बाप्पांना गंध अक्षदा तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर पूजा करून झाली की गणपती बाप्पांना त्यांना आवडणारी एक वस्तू अर्पण करायची आहे, तर ते म्हणजे लाल रंगाचं जास्वंदाचं फूल. तर पहा, असं म्हटलं जातं की जो पण व्यक्ती गणपती बाप्पांना मनोभावे जास्वंदाचं फूल अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून उद्या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना एक लाल रंगाचं जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. हे फूल अर्पण केल्यानंतर आपल्याला 11 अखंड तांदूळ हातामध्ये घ्यायचा आहे, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे आणि यानंतर आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. मनोमन आपल्या मनातली इच्छा व्यक्त करायची आहे. एक संकल्प करायचा आहे की जी काही तुमची इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल तर तसा संकल्प करायचा आहे किंवा ती इच्छा तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर हे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला जास्वंदाच्या फुलावरती अर्पण करायचं आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर बसून एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आहे, म्हणजे संकटनाशक स्तोत्र म्हणायचं आहे. तसेच तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. जर तुम्ही उद्याच्या दिवशी या सेवा केल्या तर नक्कीच वर्षभर गणपती बाप्पांची अखंड कृपादृष्टी तुमच्यावरती राहील. तसेच बुधवारच्या दिवशी गणपतीला दुर्वा अर्पण करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी 21 दुर्वांची जोडी सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर या दिवशी तुम्ही 21 दुर्वांची जोडी गणपती बाप्पांना अर्पण केली तर ते प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करत असतात. आपल्या धार्मिक पुराणामध्ये गणपतीला बुद्धीची देवता मानलं जातं. दुर्वा अर्पण केल्यामुळे गणपती बाप्पांची पूजा ही पूर्ण होते. दुर्वांशिवाय बाप्पांची पूजा ही अपूर्ण राहते आणि त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही अवश्य 21 दुर्वा या गणपती बाप्पांना अर्पण करा. बुधवार जो आहे तर तो बुधग्रहाशी संबंधित मानला जातो. जर आपल्या कुंडलीतला बुधग्रह हा कमकुवत असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं आणि कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. म्हणून उद्याच्या दिवशी जर तुम्ही गणपती बाप्पांना हिरवे मूग अर्पण केले तर नक्कीच तुमच्या कुंडलीतला बुधग्रह हा मजबूत होईल आणि तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल. म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना एक मूठभर हिरवे मूग अवश्य अर्पण करायचे आहेत. हिरवे मूग घेताना अखंड घ्या, कुठेही तुटलेले किंवा मुगाची डाळ घेऊ नका. अखंड हिरवे मूग जे आहे तर ते तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आता हे हिरवे मूग तुम्ही तुमच्या घरी अर्पण करू नका. या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये जा, मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हे हिरवे मूग जे आहे तर ते बाप्पांना अर्पण करा. त्यामुळे गणपती बाप्पांची विशेष कृपा जी आहे तर ती तुमच्यावरती राहील. आणि त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला मुलांकडनं सुद्धा गणपती बाप्पांची सेवा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत आहे, तर उद्याच्या दिवशी मुलांकडनं तुम्हाला अथर्व शीर्षाचं पठण करून घ्यायचं आहे. मुलांना लिहिता वाचता येत नसेल तर आई वडिलांनी पठण केलं तरीही चालेल आणि मुलांनी फक्त श्रवण करा.
पण जी मुलं शाळेत जातात, अभ्यास करत असतात, तर त्यांना शिक्षणामध्ये अडचणी येत असतील आणि या नवीन वर्षामध्ये त्यांना काही सिद्ध करायचं असेल, काही प्राप्त करायचं असेल, तर अशा मुलांनी सुद्धा नवीन वर्षाची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या सेवेने आणि पूजनेनेच करायची आहे. कारण गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत आणि कोणताही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी बाप्पांची पूजा आपण करत असतो आणि म्हणून नवीन वर्षाला सुरुवात करण्यापूर्वी सुद्धा आपल्याला बाप्पांची पूजा ही उद्या अवश्य करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत आणि ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत तर त्या सुद्धा अर्पण करायच्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.